We are live. Yes, I hope सगळ्यांना सगळं दिसतंय. मला इथे कोणी कमेंट्समध्ये सांगू शकेल का की माझा आवाज नीट येतोय आणि मी नीट दिसतेय? यूट्यूब, स्पेशली यूट्यूब लाईव्हमध्ये जर का जे कोणी आम्हाला बघत असतील त्यांनी प्लीज सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला मी नीट दिसते आणि माझा आवाजही नीट येतोय. ओके, तोपर्यंत मीन वाईल आमचं daily healing challenge मेंबर्सचं ज्यांचं कोणाचं शेअरिंग आहे ते शेअरिंग घेऊयात. आणि आजची जी मोठी अनाउन्समेंट आहे जी मी आमच्या कम्युनिटीमध्ये म्हणजे व्हॉट्सअप कम्युनिटीमध्ये पण केली होती आणि बाकीच्यांना पण सांगितली होती, यूट्यूब फॅमिली फेसबुक फॅमिलीला माहीत नाही आणि त्यासाठी आज आपण इथे आलेले आहोत. तर आधी आपण आपलं शेअरिंग सुरू करूयात आणि शेअरिंग झाल्यानंतर मग हे करूया. मला कमेंट्समध्ये फक्त सांगा की all okay. Okay, thank you.
प्रयत्न करतो. मला म्हणले चला आपण एका दिवशी शिर्डीला वगैरे फिरायला जाऊ शनिवार रविवार. मी म्हणलं सर माझं अपॉइंटमेंट बुक आहे, त्याच्यानंतर मी येतो. म्हणजे असं झालंय मॅडम की ते एकदम बोर झालेले होते, त्यांना इतकं भारी वाटलं की ते म्हणले तुम्ही आले आणि आपण वगैरे नाही का
हा, तुमच्या जाण्याने त्यांना चांगलं वाटलं, एनर्जाइज वाटलं,
त्यांना खूप आवडलं की ते म्हणले मला खूप बरं वाटलं की ती माझ्यासोबत गप्पा मारत नाही.
गप्पा मारले.
आणि आमची आता बॉन्डिंग इतकी भारी झाली की ते बऱ्याचशा गोष्टी शेअर करतात तिकडच्या पर्सनल लाईफ वगैरे.
वाव, ग्रेट. शेअर करतो.
स्ट्रेस त्यांना ते म्हणले हा, आणि ते पण खुश झाले की मला खूप असं लो फील होतं, तुम्ही आले मला खूप भारी वाटलं.
येस, कारण की तुमच्या व्हायब्रेशन्स चेंज झालेत. ग्रेट, मस्त.
म्हणलं चला sir thank you so much, हे शेअर करत होता. Thank you.
Thank you, thank you so much for sharing. Healing आणि चॅन्टिंगने तुमचे व्हायब्रेशन्स रेज होतात. येस, प्राचीजी शेअरिंग आहे तुमचं. 2 मिनिटं मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेते. येस, बोला. हां, करा अनम्यूट. नाही, अनम्यूट झालंच नाही. हां, आता करा. अच्छा, ठीक आहे. हां,
हा, के झालं झालं. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
काल सकाळपासून ना माझा डोळा, उजवा डोळा खूप खाजत होता पहिला आतून, म्हणजे मला काय करावं, फाडून काढावासा वाटत होता. तर नंतर दुखायला लागला, खूप दुखायला लागला. म्हणजे मला काम करताना पण त्रास व्हायला लागला. असं आतून खूप असं चावत होतं असं वाटलं. तर मी मनात म्हटलं मॅडमने घेतलंय की नाही बघूया. आणि मी लिहिते ना, त्यामुळे माझ्या लक्षात आलं की तुम्ही अजूनपर्यंत डोळ्यावरचं नाही घेतलेलं, म्हणून मी म्हटलं घेतील तर बरं होईल. तुम्ही आज नेमकं घेतलं.
<laughs> Thank you, thank you so much for sharing.
Thank you.
आणि हे करत राहा जे डोळ्यांचं healing घेतलंय ते. आणि thanks to Sangeetaji, I hope त्यांनीच आज विचारलं होतं, तर ते करत राहा पुढचे 7 दिवस कंटिन्यू, म्हणजे तुमचं डोळ्यांचं दुखणं राहील. येस, भक्तीची शेअरिंग आहे तुमचं, क्विकली शेअर करा.
येस, बोला.
हा, नमस्ते मॅडम. मला ऍक्च्युली आहे ना, कालपासून खूप बॅक पेन होत होतं. एवढं की मला अक्षरशः चक्कर वगैरे आल्यासारखी होती. पेन असा होतच नाही. तर आज मी बघितलं आपल्या याच्यामध्ये बॅक पेनचं काय आहे का सकाळी, तर मला नाही भेटलं ऍक्च्युली, मला स्पाईनचं भेटलं. तर ते मी स्पाईनचं हे केलं आणि थोडं मला बरं वाटलं, रिलीफ पडलं आणि मी जरा वेळ पडले, झोपले, तर फ्रेश वाटलं मला, तर दुखायचं थांबलं.
Wow, great. Thank you, thank you so much for sharing.
Thank you so much.
आपण आपल्यासाठी व्यायाम करतोय का आपल्या स्टुडंटसाठी व्यायाम करतोय हे एकदा बघायला पाहिजे भक्तीजी. हां, ते चेक करा. चलो, आजचं जे अनाउन्समेंट आहे त्याच्यावर येऊया. युट्यूब फॅमिली, मला तुमच्याकडनं हवंय की तुम्हाला सगळं दिसतंय, तुम्हाला ऐकू येतंय, जे कोणी आत्ता लाईव्ह बघतायत त्यांच्यासाठी सांगते आहे मी. आणि याच्या अनाउन्समेंटसाठी मी येते. काय झालं की जेव्हा डिक्लेअर करण्यात आलं त्याच्यानंतर खूप जणांचे प्रश्न होते आणि खूप जणांना काय काय क्वेरीज होत्या, त्याच्यामुळे आजच्या अनाउन्समेंटसाठी मी लाईव्ह आलेली आहे. रादर आम्ही सगळेच लाईव्ह आलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना आमचे लोक दिसत आहेत, आमचे सेलिब्रिटी दिसत आहेत, नसं दिसतील तर मी तुम्हाला गॅलरी व्ह्यूमध्ये दाखवते. All of you please say hi to YouTube family. आपण सगळ्यांना आत्ता दिसायला लागू. आम्ही आमच्या सगळ्या सेलिब्रिटीज सहित आलेलो आहोत, कारण की आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतो की हे जे आहे आमचं सगळं छान healing व्हायब्रेशन्स आणि हे, तर मध्यंतरी मला बऱ्याच जणांचं रिक्वेस्ट येत होती जे आमच्या कम्युनिटीमध्ये नाही आहेत आणि त्यांना ॲडव्हान्समध्ये कोर्समध्ये यायचं आहे. त्या सगळ्यांची खूप रिक्वेस्ट येत होती की आम्हाला हा कोर्स लाईव्ह कसा मिळेल, कारण की तुमच्याकडे जे लोक आहेत त्यांनी तर लाईव्ह बघितलं आहे, आम्हाला लाईव्ह पाहिजे. तर त्या सगळ्यांसाठी एक खूप छान अनाउन्समेंट आहे. लवकरच healing एक्सप्रेस सुरू करणार आहे. healing एक्सप्रेस म्हणजे काय, तर सॅटर्डेला या कमिंग येत्या शनिवारी सकाळी 11 वाजता healing एक्सप्रेस सुरू होणार आहे. ॲडव्हान्स hooponopono आणि EFT हा जो कोर्स आहे तो टोटल सगळा कोर्स healing एक्सप्रेस म्हणजे फास्ट फॉरवर्डमध्ये 3 तासात घेण्यात येणार आहे. जे काही टूल्स टेक्निक्स आहेत ते तुम्हाला अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तिथे सांगितले जाणार आहेत आणि त्याबरोबर तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंगही अवेलेबल होणार आहे. प्लस जे बोनस आहेत, जे बोनस गिफ्ट आहेत, म्हणजे हे जे daily healing challenge आहे ते तुम्हाला महिनाभर फ्री मिळतं बोनस गिफ्ट म्हणून, जर का तुम्ही ॲडव्हान्समध्ये जॉईन झालात आत्ता लगेच तर. प्लस दुसरेही 2 कोर्स आहेत तेही तुम्हाला ॲज अ बोनस गिफ्ट म्हणून मिळतात आणि तुम्ही आत्ता जॉईन झालात तर तुम्हाला हा कोर्स लाईव्ह आमच्यासोबत अटेंड करता येईल. नो डाऊट याचं रेकॉर्डिंग्स तर आहेतच, पण लाईव्ह इंटरॅक्शन होईल, क्वेश्चन आन्सर्स असतील तर तेही तिथे घेतले जातील. तर येत्या शनिवारी 11 वाजता ही healing एक्सप्रेस सुरू होणार आहे. तर तुम्हाला ज्यांना कुणाला जॉईन व्हायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री healing सेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरनं तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला लेटेस्ट जे काही फ्री healing सेशन आहे त्याच्यात अटेंड करायला मिळेल आणि प्लस तुम्हाला कोर्समध्येही येता येईल. तर खूप थोड्या सीट घेणार आहे, जास्त सीट नाही. तर जे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या अपॉर्च्युनिटीचा नक्की फायदा करून घ्या, कारण की याच्यानंतर कधी लाईव्ह सेशन रिकॅप होईल मला माहीत नाही. त्यामुळे ही अनाउन्समेंट होती आणि हे सगळे ज्यांनी ज्यांनी रिक्वेस्ट केली होती त्यांना त्यांच्यापर्यंतही पोहोचवायची, त्यासाठी आजचं हे सेशन होतं. आणि तुमचे यूट्यूब फॅमिलीमधलं ज्यांच्या कोणाचे आत्ता काहीही क्वेश्चन असतील healing एक्सप्रेस रिलेटेड, तर तुम्ही आत्ता मला इथे कमेंट्समध्ये लाईव्ह आहे तोपर्यंत विचारू शकता. ओके, तोपर्यंत आपल्या फॅमिली मेंबर्सनी सगळ्यांनी डेली रिच्युअल जर्नल आणलेलं आहे, त्याच्यामध्ये आजचं मॅजिक लिहून काढा. ज्यांनी ज्यांनी आता ऑलरेडी एक मॅजिक सांगितलेलं आहे की मला असं वाटलं आणि ते झालं, तर it is also magic की मला वाटत होतं आज ह्याचं healing घ्यावं, तर हेही मॅजिक आहे. तर तुमच्या डेली रिच्युअल जर्नलमध्ये आजच्या दिवसाचं जे काही मॅजिक होतं दिवसभराचं, ते 3 पॉईंट्स तुम्हाला आत्ता इमिजिएटली आठवतील, ते लगेच लगेच लिहून काढा तुमच्या डेली रिच्युअल. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आज दिवसभरात ज्या कुठल्या 3 गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या झालेल्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही ग्रेटफुल फील करू शकता. लिहून काढा, कागद असेल साधा, डायरी असेल त्याच्यावर लिहा, फील करून लिहायचं आहे, फील करून. Thank you so much universe आजच्या दिवसभराच्या या गोष्टींसाठी. Yes, thank you, thank you. जे daily healing चॅलेंजमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप छान चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही ॲडव्हान्समध्ये एनरोल करू शकता आजच, म्हणजे तुम्हाला जे पहिले welcome video आणि पहिलं सगळं जे काही आहे ते बघता येईल आणि सॅटर्डेला लाईव्ह जॉईन करता येईल. स्टेप करावे लागणार आहे ते म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे फ्री healing सेशनची, त्याच्याद्वारे तुम्हाला तो फॉर्म भरावा लागणार आहे आणि मग तुम्हाला या सगळ्यामध्ये जॉईन होता येईल. So thank you so much ज्यांनी आम्हाला यूट्यूबवर आज जॉईन केलं आहे. Thank you, really thank you so much. आणि भेटूया पुढच्या अशाच एखाद्या चांगल्या अनाउन्समेंटमध्ये किंवा healing सेशनमध्ये. Thank you so much, bye bye. आपण यूट्यूबला बाय.